नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं स्वादांकुर किचनमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये बघणार आहोत वरईचा भात आणि आमटी, म्हणजेच भगरीचा भात आणि आमटी. या ठिकाणी मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि ती मी चांगल्या दोन तीन पाण्याने धुवून घेणार आहे. त्याचबरोबर वरईचा तांदूळ जो भगर किंवा सामभात म्हणूनही ओळखला जातो, हे एक पौष्टिक धान्य आहे जे उपवासाच्या काळामध्ये खाल्ले जाते. याला वरी किंवा भगर, वरीचा भात, सामभात, जंगली तांदूळ किंवा बर्नयार्ड मिलेटसुद्धा म्हटलं जातं. आता बघा, चांगलं धुवून घेतल्यानंतर इथे मी एका पातेल्यात दोन चमचे तूप घेतलेलं आहे. आता बघा, तुपामध्ये हे जे मी दाखवते ना, हे लवंग आहे. हे लवंग मी तूप उकडताना टाकलेले होते, ते आपण बाजूला काढून घेऊयात. इथे दोन चमचे तूप घेतले, अर्धा चमचा जिरे त्यामध्ये टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला जसं तिखट लागेल तशा मिरच्या बारीक कापून टाकायच्या आहेत. त्यानंतर एक वाटी तांदळाला तीन वाट्या पाणी ठेवायचं आहे. आता हे पाणी आपण गरम करायला ठेवूयात. हे उकळ उकळता आलं की त्यामध्ये दोन चमचे, आता बघा, जी भगर आपण धुवून घेतलेली होती ती आता या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान मध्यम गॅसवरती हे उकडून घ्यायचं आहे. हा भात खूप छान शिजतो, याला जास्त पाणी लागत नाही किंवा जास्त कोरडासुद्धा हा होत नाही. आपण हा भगरीचा भात कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. चला तर मग आता चटणीची तयारी करून घेऊयात. इथे मी ओले शेंगदाणे घेतले आहेत, म्हणजेच ओल्या शेंगा फोडून त्याचे शेंगदाणे काढून घेतले आहेत आणि तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. यानंतर एका पातेल्यात एक मोठा चमचा भरून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहे. त्याचसोबत थोडे काजू आणि डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे. हे चांगलं परतून झालं की त्यामध्ये एक शिजवलेला बटाटा टाकायचा आहे. छोटा बटाटा घेतला आहे ते त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर त्यामध्ये आपण वाटलेली जी ओल्या शेंगदाण्यांची चटणी होती ती ॲड करायची आहे आणि हे चांगलं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला जसं पातळ किंवा घट्ट लागेल तशी तसं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला लागेल ती कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि हे आता बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे.
याला उकळी येते तोवर चला सगळेजण पटापट सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा याला चांगली उकळी आली आहे आणि आता यामध्ये अद्रक आणि थोडी हिरवी मिरची याची पेस्ट टाकत आहे मी. त्यासोबत थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि हे चांगलं. तुम्हाला मी बनवलेल्या रेसिपी आवडत असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि यापुढे तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी बनवायला किंवा बघायला आवडतील ते मला सांगा. यासोबत आपल्याला चव वाढवण्यासाठी गुळाचा खडा आणि थोडी चिंच टाकायची आहे. यामुळे या आमटीला खूप छान चव येते आणि चटपटीत लागते. हे चांगलं चाळून झालं की तयार आहे आपली मस्त अशी खट्टी मिठी आमटी आणि ही आमटी खूपच चविष्ट लागते. एकदा तुम्ही नक्की उपवासाला करून बघा. इथे बघा मला थोडी ती घट्ट वाटत होती म्हणून मी वाटीभर पाणी त्यामध्ये ॲड केलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही पातळ किंवा घट्ट बनवू शकतात. तर तयार आहे आपली ही आमटी. हिला आता दोनच मिनटं उकळी येऊ द्यायची आमटीला आणि आपला भातसुद्धा तयार आहे.